भीम. अतिशय धक्कादायक घटना आहे. पारधी समाजाचा आक्रोश पाहून मन हेलावून गेलं. इंदापूर बाबुळ गावामध्ये चौदा एकर जमीन पारधी समाज त्या ठिकाणी कसत होता आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे फक्त दलितांच्या, आदिवासींच्या जमिनी हिसकावण्यासाठी मंत्री झालेत का, हा प्रश्न आता आम्ही विचारतोय. जेव्हापासून चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री झालेत तेव्हापासून ते फक्त दलितांच्या, आदिवासींच्या जमिनी हिसकावायला निघालेत. ते दुसरं काहीच काम या महसूल मंत्र्याच्या माध्यमातून होत नाही. गायरान जमीन कशी ताब्यात घेता येईल आणि प्रायव्हेट लोकांच्या घशात कशी घालता येईल अशा पद्धतीचा त्या ठिकाणी षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. हे धक्कादायक आहे. ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकला तर व्हिडिओ बघून माझ्याच अंगावरती काटा फुटला की आजही पारधी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये जगता येत नाही. आजही त्यांचं सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य मिळालेलं नाही. कुणी रॉकेल घेतंय, कुणी रडतंय, कुणी लहान लहान चिमुरडे सुद्धा त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना तिथून लावण्यासाठी प्रयत्न करतंय. पण कसलीही दया नाही, कसलीही माया नाही. खुशाल जेसीबी घेऊन हे अधिकारी घुसतात, पोलिसांचा बंदोबस्त आणतात आणि त्या ठिकाणी गरिबांना चिरडून टाकण्याचा प्रयत्न करतात. मी त्या पारधी समाजाच्या लोकांशी फोनवर बोललो, रडत होते फोनवर. सगळा आक्रोश माझ्या कानावर ऐकू येत होता. मी त्यांना विचारलं की तिथं गायरान जमीन किती आहे, तर ते म्हणले चारशे एकर जमीन आहे, त्यातला कुणालाही ते जाऊन जेसीबी लावत नाहीत, पण फक्त चौदा एकर पारधी समाज चाळीस वर्षापासून कसतोय आणि एक जणाच्या वाट्याला दीड एकर आली हो. आणि त्याच शेतामध्ये झोपड्या टाकून अशा गोल पत्र्याच्या ताडपत्रीच्या झोपड्या टाकून हा समाज राहतोय. मला ते चित्र बरं दिसलं की त्या झोपडीमध्ये पुस्तकं आहेत, वह्या आहेत, काही मुली शिकतायत, काही नोकरी लागण्याचा प्रयत्न करतायत, काही पोलीस होण्याचा प्रयत्न करतायत. त्या म्हटले की आम्ही आता चोरी सोडून हे किती वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या, महामानवांनी दिलेल्या आरक्षणाच्या माध्यमातून शिकावं, नोकऱ्यात जावं हा प्रयत्न पारधी समाज करतोय आणि त्यांनी ताब्यात घेतलेली गायरान जमीन या सरकारच्या डोळ्यात खुपते. लाज वाटली पाहिजे चंद्रशेखर बावनकुळे, लाज. दलित आणि आदिवासींच्या मुळावर उठलात तुम्ही. महसूल मंत्री म्हणून फक्त गायरान जमीन हिसकवायच्या. आणि मी विचारलं कशासाठी लागते गायरान जमीन? सौर ऊर्जाचा प्रकल्प टाकायचा. अरे कोण आहे सौर ऊर्जावाले? हे सौर ऊर्जावाले तुमचे कोण लागतात?
प्रायव्हेट सौर ऊर्जावाल्यांच्या घशात तुम्ही चौदा चौदा पंधरा पंधरा एकर जमीन घालणार आणि गोरगरीब शोषित घटकांना उद्ध्वस्त करणार. कुठं जायचं ह्या समाजाने तुम्ही हाकलून देताय. फौज फाटा येऊन घेऊन येताय, बंदुकी घेऊन येताय, लांब लांब रायफल घेऊन आलेत, मोठ्या मोठ्या रायफल आणल्या तर तिथं पारधी समाजाला हाकलून लावायला. आणि त्यांच्याकडे काय जमिनीवरचे दगड, त्यांच्याकडे शस्त्र आहे, त्यांच्याकडे तलवारी आहेत, त्यांच्याकडे काटे आहेत, त्यांच्याकडे बंदुकी आहेत, काय त्यांच्याकडं? तुम्ही त्यांना लांब लांब बंदुकी घेऊन तिथं गेलात. हे कोण लोक आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे. इंदापूरच्या बाबुळगावला पारधी समाजाच्या वस्तीवर कोण लोक गेले त्यांची चौकशी झाली पाहिजे. ही जमीन मिळवण्यासाठी काय आर्थिक व्यवहार झाला याची चौकशी झाली पाहिजे. त्या तहसीलदारला ताब्यात घेतलं पाहिजे. कशा पद्धतीने दमदाटी सुरू आहे, चारशे एकर त्या ठिकाणी गायरान कसतायत. जाती बघून गायरान काढता का बावनकुळे? मी जाती सांगायला लागलो तर प्रॉब्लेम होईल. जातीवाद करायचा नाही म्हणून आम्ही शांत आहेत, नाहीतर जिल्हावाईज जर जाती काढल्या गायरान जमिनीतल्या तर पळता भुई थोडी होईल. बावनकुळे याद राखा, लाज वाटली पाहिजे बावनकुळे तुम्हाला, लाज. पारधी समाज, आदिवासी समाजाला अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी टार्गेट करताय. कुणाची सुपारी घेऊन टार्गेट करताय? कोणत्या भांडवलदाराच्या गळ्यात तुम्हाला ह्या जमिनी घालायच्यात? कोण आहे आज सौर ऊर्जावाला? काय दिले त्यांनी पैसे? या तहसीलदारला तात्काळ निलंबित करा. तिथं महिलांना मारहाण झाल्याच्या तक्रारीत कशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी हैदोस घातलाय? राज्यभर तुम्ही गायरान धारकांना भयभीत केलंय. प्रत्येकाला अल्टिमेटम देताय, नोटीस देताय, खाली करा. कुठं जातील? अरे भूमिहीनांना जमीन देण्याचा अजेंडा कुठे आहे? नुसत्या योजना काढता नावाला दोन एकर देतो, चार एकर देतो. अरे आमच्या ताब्यात असलेलं दीड एकर गायरान जमीन तुम्ही देत नाही, दोन आणि चार एकरच्या गप्पा मारता. जाती बघून न्याय देता नाही. ब्राह्मण समाजाला परशुराम महामंडळ, सहा सहा I S अधिकारी, बजेट दहा लाखाच्या योजना, आणि पारधी समाजाला काय? दीड एकर पसाभर जमीन त्याच्या ताब्यात आहे तर त्याला हाकलून लावताय पोलीस लावून. का त्याच्या सामाजिक न्यायाचा अजेंडा नाही? त्याच्या सामाजिक न्यायाचा अजेंडा कुठे आहे? त्याचं सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य कुठे आहे? पंधरा ऑगस्टला झेंडा फडकवताय, स्वातंत्र्य दिन म्हणून सांगताय. सांगा आमचं स्वातंत्र्य कुठे आहे? आम्ही माणसं आहोत. मागासलेपणामध्ये तुम्ही इथल्या उतरंडीनी विषम विषमतेने आम्हाला गुलाम केलं. आमच्या बापानी बाबासाहेबांनी या ठिकाणी आम्हाला सा, सामाजिक न्याय दिला, तो हिसकावून घेताय, ताकद लावताय सरकारची, आणि कुणी बोलणार नाही.
मीडिया नाही, या ठिकाणी लोकप्रतिनिधी नाही आणि आमच्या जमिनी जेसीबी लावून हिसकावून घेतल्या जातात. कोण जेसीबी वाले ते? हिंमत कशी होती जेसीबी वाल्यांची? का दीनदलितांचे घरं पाडायला जेसीबी विकत घेतली तुम्ही? महाराष्ट्रातल्या जेसीबी वाल्यांना इशारा देतोय की या पद्धतीने जर तुम्ही गरिबांचे घरं आणि शेती उद्ध्वस्त करायला पुढे याल तर याद राखा, चालणार नाही. प्रायव्हेट लोकांनी जेसीबी घुसवायच्या, उद्रेक होईल. मी राज्य सरकारला इशारा देतोय, गोरगरिबांचा त्या ठिकाणी अंत बघू नका, शोषितांचा पीडितांचा अंत बघू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सगळ्या समाजाचा तुम्हाला चिंता आहे, पण पारधी दलितांची चिंता नाही. दलितांच्या जमिनी पाहिजात, पारध्यांच्या जमिनी पाहिजात, आदिवाशांच्या जमिनी पाहिजात. आम्ही विचारतो कशाला पाहिजात? काही सामाजिक उपक्रम आहे का? नाही. सौर ऊर्जाच्या प्रकल्पाला द्यायच्यात. कोण आहेत हे प्रायव्हेट सौर ऊर्जावाले? कुणाचे कार्यकर्ते आहेत? कोण भांडवलदार आहेत? कुणाचे नातेवाईक आहेत? या जमिनीला भाव नव्हता चाळीस वर्षापूर्वी, तेव्हा तुम्हाला गायरान जमीन नव्हत्या लागत. आज जमिनीला भाव आलाय तर तुम्ही गायरान हिसकवायला निघालात. हे नाटकं चालणार नाहीत. चंद्रशेखर बावनकुळे हे दलित आदिवासी विरोधी आहेत, आम्ही त्यांची घोषणा करतोय. आम्ही कुणालाही सोडणार नाहीत. पारधी समाजाचा आक्रोश भयानक आहे. अरे कुठं जायचं त्या समाजाने? स्वाभिमानाने जगायला पुढं आला की तुम्ही सरकारी घाव घालता त्याच्यावर, संशयावरून चोर म्हणून उचलून नेता. जमीन कसायला लागले तर तुम्ही गायरान आहे म्हणून हिसकून घेता. झोपडी बांधली म्हणून गुन्हेगार आहे म्हणून झोपडी पाडायला निघता. आज स्वाभिमानाने हा इंदापूर बाबुळगावचा पारधी समाज जगायला लागला तर चार दोन टकुच्याच्या डोळ्यात खुपतय. तहसीलदारला दुसरं काम नाही, इंदापूरला दुसरं काम नाही का? तिथं तहसीलदारला पारधी समाजाचं गरज पाडायचे काम नाही मिळालं का? मी कुणालाही सोडणार नाही, लक्षात ठेवा. पारधी समाजाला एकटं समजू नका. चंद्रशेखर बावनकुळे आदिवासी दलितांच्या जमिनी, गायरान जमिनी जर हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तर पॅन्थर काय असतो ते मंत्रालयात घुसून दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा अंतिम इशारा आहे चंद्रशेखर बावनकुळे. सौर ऊर्जाच्या नावाखाली यापुढे जर समाजाच्या जमिनी हिसकावण्याचा जर प्लॅन केला, तुमच्यात हिंमत आहे तर आधी आम्हाला आमचं भूमिहीनत्व नष्ट करा. आम्हाला जे भूमिहीन म्हणून शिक्का मारलाय तो नष्ट करा, नंतर तुम्हाला कारवाई करायची करा. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आया बहिणी राखेल उतून घेतात, लेकरं रडतायत, दया माया संवेदना नाहीत.
आम्हा आम्ही आम्हाला जगायचा अधिकार नाही या देशात. गायरान आमच्या हक्काचं, त्याचा आम्ही त्या ठिकाणी कसतोय, त्याला नीट करतोय, उभा करतोय, लेकरासारखं जपतोय, त्याला झाडं लावतोय. हा हा सामाजिक कॉज होऊ शकत नाही, हे देशाचं हित होऊ शकत नाही. मागासल्यांनी जर भूमिहीन असलेल्यांनी जर मुख्य प्रवाहात येण्याचं काम केलं तर हा देशाचा उद्देश नाही. सौर ऊर्जा प्रकल्प वा सहज वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून टाकून भांडवलदाराच्या घशात घालताय, गायरान जमिनी हिसकावून घेताय. कुणाची कुणाची व्यवस्था करताय बावनकुळे? या इंदापूरच्या बाबुळगावच्या आमच्या पारधी समाजाला ज्यांनी आज टार्गेट केलंय त्या सगळ्यांचं निलंबन झालं पाहिजे. कारवाई करायला तिकडे जाऊ नका, याद राखा. आज मला त्यांनी सांगितलं की सहा लोक उचललेत संध्याकाळी, मारणार तुम्ही पोलीस स्टेशनला त्यांना. नाही, लय मोठे गँगस्टर गुन्हेगार आहेत ते. का तर आक्रोश केला, का तर उद्रेक केला, नका रे बाबा आमच्या जमिनी घेऊ, नका रे बाबा एक एकर दीड एकर कसतोय, नका रे बाबा हो आमचे घर हिसकावून घेऊ, नका रे बाबा हो आमच्या झोपड्या पाडू, असं म्हणणं गुन्हा आहे. झालंय तीनशे त्रेपन्न टाकाल, तीनशे बत्तीस टाकाल, हमला केला हल्ला केला म्हणून त्यांच्या स्टोऱ्या रंगवणार. अरे वा व्यवस्था, गरिबांना कुचलाय निघणारी व्यवस्था याच्यासाठी असते सरकार, याच्यासाठी व्यवस्था. ही राजवट जुलमी राजवट झालेली, ही आदिवाशांची राजवट नाही, दलितांची राजवट नाही, बहुजनांची राजवट नाही, ब्राह्मणशाहीची राजवट आहे. महामंडळ द्या, I S अधिकारी नेमा, कारण त्या जातीचा मुख्यमंत्री आहे चंद्रशेखर बावनकुळे. हे कुणाच्या इशाऱ्यावर जमिनी हिसकावून घेताय, कुणाचा अजेंडा राबवला जातोय? आता आम्ही त्या ठिकाणी तुमच्यावर बोट ठेवतोय, हे तुमच्याशिवाय झालेलं नाही. पारधी समाजाला एकटं कुणी समजू नका, याद राखा. पारधी समाजासाठी आम्ही लढणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांच्या पाठीशी आहे. त्या तहसीलदार जो कुणी इंदापूरचा तहसीलदार आहे त्याला मी सांगतोय, यानंतर गायरान जमिनीच्या संदर्भात आधी चारशे एकर खाली करून ये. प्रस्थापित जाती जातीय लोकांनी जे जमिनी ताब्यात घेतल्यात ना त्यातली एक एकर जमीन हिसकावून दाखव. जात बघून प्रोजेक्ट राबवता का रे? हा, जाती बघून प्रोजेक्ट राबवताय? आहे हिंमत चारशे एकर जमीन इंदापूरची गायरान जमीन ताब्यात घेण्याची हिंमत आहे का तुमच्यात? नाही, तिथं नाही जाणार तुमचा प्रोजेक्ट. पारधी कुठं बसलेत, बौद्ध कुठं बसलेत, मातंग कुठं बसलेत, आदिवासी कुठं बसलेत, हिथं तुमचा प्रोजेक्ट जाणार सौर ऊर्जाचा.
अरे गायरान जमिनीवर स्लॅबचे घरं बांधून बसलेल्या फक्त विशेष जात आहे म्हणून त्यांना तुम्ही काय करणार नाही, त्या जातीचे आमदार आहेत म्हणून त्यांना काय करणार नाही, त्या जातीचे मंत्री आहेत म्हणून त्यांना काय करणार नाही. पारध्याचा आमदार नाही, पारध्याचा मंत्री नाही, दलितांचा या ठिकाणी कोणी वाली नाही म्हणून तुम्ही त्यांच्या जमिनी हिसकावणार. सामाजिक न्याय मंत्र्यांनी सुद्धा दखल घ्यावी, मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. हा आक्रोश बघा मी फेसबुकला टाकलाय. गयावया करतात हो लेकरं, गयावया. तुम्ही दगड उचलायला मजबूर करताय, तुम्ही रॉकेल उतून घ्यायला मजबूर करताय, तुम्ही छाती ठोकायला मजबूर करताय, तुम्ही कशा कशाला मजबूर करताय. आता काय आम्हाला त्या ठिकाणी राखेल उतून या देशापुढे दाखवावं लागतंय की सांगा आमचा देश कोणता आहे, सांगा आमचं स्वातंत्र्य कुठे आहे, आमचा सामाजिक न्याय कुठे आहे, आमच्या बापाने दिलेले मूलभूत हक्क अधिकार कुठे आहेत, आमचा निवारा कुठे आहे, आमचं अन्न कुठे आहे. सगळं हिसकावून घ्यायला लागलात. आम्ही गुलाम राहिलं पाहिजे, आम्ही चोऱ्या केल्या पाहिजे, आम्ही जेलमध्ये राहिलो पाहिजे, आम्ही मुख्य प्रवाहात आलो नाही पाहिजे, आम्ही हे भूमिहीन असणं संपवलं नाही पाहिजे. वा, काय व्यवस्था राबवताय बावनकुळे, फडणवीस, काय व्यवस्था आहे तुमची. यांचा कोणी वाली नाही होऊ शकत. ह्या मताची टक्केवारी महत्वाची ना, छोट्या छोट्या आदिवासी लोकांची टक्केवारी काय तुम्हाला घेणं देणं आहे. याद राखा, बहुसंख्येने येत आम्ही. गायरान जमीन ही दोन हजार पंचवीस, वीस, बावीस, दहा कोणतीही घ्या, तोपर्यंत आम जो जेव्हापासून आमच्या ताब्यात आहे ती सगळीची सगळी जमीन ह्या ठिकाणी लागू केली असं शासनाने जाहीर करावं, सातबारे द्यावेत आणि कसू द्यावं भूमिहीनांना. ज्यांच्या ज्यांच्याकडे भूमिहीन सर्टिफिकेट आहे त्यांना गायरान जमीन द्या. काय फरक पडतो? दादासाहेब सबलीकरण योजना लाभव राबवताय आणि तुम्ही जमीन द्यायची, मग आमच्या ताब्यात आहेत त्याच द्या ना, ते नाही देणार. तुम्ही बघा, आठ आणि सात लाख रुपये तुम्ही देणार आणि त्याच्यात कोण जमीन विकायला तयार होणार? अरे ज्या जमिनीला भाव नव्हता त्या जमिनी आम्ही कसल्या, त्यातले दगड काढले, गोटे काढले, नीट केले. आमच्याकडे साधनं नव्हते, आमच्या माणसांनी जनावरासारखं काम केलं, त्या जमिनीतून पसाभर काहीतरी निघन याची व्यवस्था केली. अरे आम्ही अंग झाकायला लागलो, आमचे आम्ही अर्धनग्न फिरणारे आमच्या आया बहिणी, आमचे आजही आया बहिणीचे स्तन उघडेत, आजही लहान लहान लेकरं उपाशी झोपतायत, आजही त्यांना शर्ट येतं, पॅन्ट नाही, चड्डी नाही, आणि तुम्ही त्यांना मारायला निघालात पोलिसांनी बंदुकी घेऊन. लाज वाटली पाहिजे. कुणावर दगड आणि कुणावर काट्या आणि कुणावर जेसीबी घेऊन चाललात, कुणावर बंदुकी घेऊन चाललात. अरे ज्याची दया करायला पाहिजे त्याला तुम्ही संपवायला निघालात.
आज कुठंतरी माझी आई त्या ठिकाणी पारधी समाजाची पदर घ्यायला लागली, तिचं शरीर झाकायला लागली तर तुमच्या डोळ्यात खुपायला लागलं, खुपायला लागलं तुमच्या डोळ्यात. हे कसं काय मुख्य प्रवाहात यायला लागले, हे कसं काय पुस्तकं हातात घ्यायला लागले, यांच्या झोपडीत दिवा कसा काय लागायला लागला, हे वाचन कसं काय करायला लागले, अरे हे सरकारचा जी आर कसं काय वाचायला लागले, अरे हे आम्हाला हक्क कसं काय सांगायला लागले. तुम्ही त्यांच्या जमिनी हिसकवायला निघालात, घरं का पाडायला निघालात? उघड्यावर राहायचं त्यांनी? सांगा ना त्यांच्या नावावर दुसरं कुठं घर आहे का? सांगा ना त्यांचं गाव कोणतं आहे, सांगा ना त्यांचा देश कोणता आहे, काय करायला निघालात? अरे ज्याच्यासाठी सत्ता राबवायची त्याच्या त्याच्यात मुंडक्यावर पाय द्यायला निघालात तुम्ही. नग्न अर्धनग्न फिरणारे आमच्या आया बहिणी लेकरं कुठंतरी जगायला लागलेत, कपडे घालायला लागलेत, तर तुम्ही त्यांच्याकडून हिसकवायला निघालात. लाज वाटली पाहिजे, लाज या व्यवस्थेला. निर्दयी असंवेदनशील गेंड्याची कातडीची व्यवस्था आहे. हे असे मुख्यमंत्री कसे काय आमचे मुख्यमंत्री होऊ शकतात? अरे महसूल मंत्री काय महसूल करायला निघालात तुम्ही? गायरानच फक्त महसुलात येतं का? या ठिकाणी जमिनी लुटल्या जात आहेत, लाटल्या जात आहेत, त्याच्यावर तुमचं ध्यान नाही. पण गरिबांनी गायरान काय घेतलंय ताब्यात तर सौर ऊर्जा प्रकल्प टाकायला येत आहे. आणि यासाठी कोणी वकील नाही, यासाठी कोणी कोर्टात जाणार नाही, कोणी लढणार नाही. अवघड आहे, भयंकर आहे. हे मुद्दे महत्वाचे आहेत. आम्ही आम्हाला पुन्हा गुलाम करून करायला निघालेल्या व्यवस्थेला या ठिकाणी रोखणं गरजेचं आहे. पण ही व्यवस्था आमच्यावरती मानगुटीवरती बसायला निघाली. आम्ही कदापि या ठिकाणी शांत बसणार नाहीत. मी इशारा देतोय, तात्काळ त्या ठिकाणी जिल्हाधिकारी तहसीलदारने या पारधी समाजाची जमीन कायम करावी. हा सौर ऊर्जाचा प्रकल्प कोण आहे, आर्थिक देवाणघेवाण सगळं नाटकं बंद करा. ते पारधी समाजाचे जे सहा लोक तुम्ही ताब्यात घेतले तर आज ते तात्काळ सोडा. जर का उद्याची उद्या भूमिका घेतली नाही आणि त्या ठिकाणी जर ही कारवाई थांबली नाही तर मात्र मला त्या ठिकाणी यावं लागेल. हा तुम्हाला इशारा देतोय. बिलकुल आम्ही सहन करणार नाही. त्यासाठी काही झालं तरी आम्ही ते भोगायला तयार आहेत. तुम्ही जमीन हिसकावून घेण्याचा अजेंडा थांबवा. महाराष्ट्रात कुठेही गायरान जमीन हिसकावून घेऊ नका, कुठेही नोटिसा देऊ नका. तुमच्याकडं जे गरगंज झालेले त्यांच्या जमिनी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करा. अरे आमच्याकडं कुठून जमीन येणार? विषमतेने आम्हाला गुलाम केलं, आमच्या कपाळावर कुणाला चोर म्हणलं, कुणाला दलित म्हणलं, कुणाला शूद्र म्हणलं. आणि आज कुठंतरी आम्ही बाबासाहेबांचं संविधान घेऊन बाबासाहेबांचा फोटो लावून घरात हक्काची भाषा बोलायला लागलो, तर तुम्ही पुन्हा आम्हाला भिकाला लावाय निघाले, हे सहन करणार नाहीत. आज त्या ठिकाणी सहा वर्षाच्या लेकरांनी हातात दगड घेतलाय, याद राखा.
हा उद्रेक व्यवस्थेने निर्माण करू नये, गायरान हिसकावून घेण्याचा, घरं पाडण्याचा प्रयत्न करू नये. नरेंद्र मोदी तर म्हणतात प्रत्येकाला घर देणार, त्या प्रत्येकामध्ये आदिवासी दलित येत नाहीत का? तिथं तुम्हाला जाती बघून अजेंडा राबवणार आहेत का? धर्म बघून अजेंडा राबवणार आहेत का? नुसतीच नावाला तुम्ही सामाजिक न्यायाची भाषा वापरता आणि वास्तव मात्र तुम्ही या आक्रोश बघा, बुलडोजर लावून बंदुकी काढून तहसीलदार उभा आहे, कशासाठी? निशस्त्र गरीब ज्यांच्याकडे काहीच नाही अशा लोकांना उद्ध्वस्त करण्यासाठी हे चालणार नाही. दलित आदिवासी यांचे गायरान हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू नका. बावनकुळे हे तुम्ही तात्काळ जाहीर करा की सौर ऊर्जा प्रकल्पासाठी गायरान जमीन मिळणार नाही, त्यांना प्रायव्हेट जमीन द्या, त्याच्या असणारे तुम्ही मोबदले द्या त्या जमीनवाल्याला, पण सरकारी जमीन ताब्यात घेऊन सौर ऊर्जाच्या प्रायव्हेट तुमच्या कार्यकर्ते भांडवल ते दुसरे कोण नाहीत, नातेवाईक कार्यकर्ते आहेत, त्यांच्या घशात घालण्याचा प्रयत्न करू नका. याद राखा, अन्यथा परिणाम वाईट होतील. हा इशारा मी या माध्यमातून देतोय. इंदापूरच्या पारधी समाजाने स्वतःला एकटं समजू नये. मी लवकरच त्या ठिकाणी भेटायला येईल आणि त्या तहसीलदारला सुद्धा इशारा देतोय की कारवाई तात्काळ थांबली पाहिजे. जय भीम.